नमस्कार, बाग बगीचा मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. मंडळी, आजचा आपला व्हिडिओ खूप महत्त्वाच्या विषयावर आहे, त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. फेब्रुवारी महिना आपल्या बागप्रेमींसाठी खूप महत्त्वाचा असतो. म्हणजे ज्यांच्याकडं बाग आहे ना त्यांच्यासाठी हा फार महत्त्वाचा महिना आहे. तर बागेमध्ये आपल्याला भरपूर कामं करायचे असतात ह्या महिन्यामध्ये. काय होतं, थंडी संपत येते आणि वसंत ऋतूचं आगमन झालेलं असतं. म्हणजे टेम्परेचर थोडंसं वाढायला सुरुवात झालेलं असतं, वातावरणामध्ये उष्णता वाढते किंवा ऊन पडायला लागतं बघा, असं कडक ऊन लागायला लागतं थोडंसं. तर हा ऋतू आहे ना, हा झाडाच्या नवीन वाढीसाठी खूप चांगला असतो. नवीन पालवी फुटते झाडाला, जुनी पालवी गळते, नवीन पानं येतात आणि मग जेवढे नवीन पानं येतात आपलं झाड सुदृढ होत चालतं. तर त्याच्यासाठी फेब्रुवारी महिन्यामध्ये आपल्याला काय काय कामं करायची आहेत ना ते आपण आज बघणार आहोत, म्हणून व्हिडिओ तुम्ही अगदी शेवटपर्यंत बघा. तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करू. तर सगळ्यात पहिलं काम आपल्याला करायचं आहे ते म्हणजे आपल्या बागेमध्ये काही झाडं खराब झालेले असतील ते काढून टाकायचे. काय होतं, आपण सीजनल झाडं आणतो, दिवाळीच्या नंतर बघा भरपूर फुलांची झाडं येतात, मग ते फेब्रुवारी मध्ये महिन्यापर्यंत बरेचसे खराब होतात किंवा शेवंतीचा बहर संपलेला असतो. आणि मग असे जे झाडं असतात ना आपल्या बागेमध्ये, जे झाडं आपल्याला शेवंतीसारखे तर कुंडीत ठेवायचे, पण मग त्यांची छाटणी करायची. पण बरेचसे सीजनल झाडं असतात जसे पिटोनिया, झेंडू. आता हे माझं झेंडूचं आहे, हे असे सुकलेले झाडं आहेत ना, हे झाडं आपण बागेमधनं एका बाजूला काढून घ्यायचे सगळे सुकलेले झाडं. आता इथं बघा माझे डायन्थसचे, पण त्यात पण काही झाडं चांगले असतील तर ते राहू द्या, अजून तुम्हाला त्याला जवळजवळ मार्च एप्रिलच्या फर्स्ट वीकपर्यंत पण फुलं येऊ शकतात. तर हे झाडं काढून घ्यायचे आणि त्याची माती आपण मोकळी करून घ्यायची. मग मातीला जरा ऊन पण दाखवता येतं आणि ह्या कुंड्यांमध्ये आपल्याला ह्या मातीमध्ये परत काही पोषक द्रव्य ॲड करून आणि आपल्याला हीच माती परत वापराय वापरता येते. तर अशा कुंड्या सगळ्या काढून घ्यायची त्यातली माती आणि थोडंसं ऊन द्यायचं त्याला दोन दिवसाचं, म्हणजे त्याच्यामध्ये काही फंगस असेल, कीड असेल तर ते नाहीसं होईल आणि माती आपली परत चांगली होईल, म्हणजे त्याच्यात खतं वगैरे घालून. आता बघा हे पिटुनियाचं झाड आहे, हे पण सीजनलच आहेत, किंवा हे डायन्थस आहे, तर यांना आता येत आहेत फुलं अजून चांगले. मग हे असे झाडं तुम्ही ठेवा, पण जे अगदी खराब झालेले आहेत ना ते काढा, म्हणजे त्याच्यात तुम्हाला परत लवकर झाडं लावता येतील. त्यानंतर आता पुढचं काम आपल्याला करायचं आहे ते म्हणजे कुंड्यांमध्ये असं गवत वगैरे उगवलेलं असेल ना ते काढून टाकायचे सगळं, म्हणजे कुंड्या थोडक्यात आपल्याला स्वच्छ करायच्या आहेत.
काय होतं, आता आपल्याला खतं घालायची आहेत आणि मग हे जे गवत आहे ना, हे जर आपण काढलं नाही ना तर आपल्या झाडाचं जे खत आहे ना किंवा पोषण, ते हे गवतच खाऊन घेईल, ते जोमाने वाढेल. त्याच्यासाठी आपल्याला हे गवत काढून टाकायचं आहे. तर गवताबरोबर कधी कधी आपल्याला कुंड्यांमध्ये चांगले झाडं पण मिळतील बघा. तर तुम्ही ते चांग चांगले झाडं असतील काही उतरलेले त्याच्यामध्ये, तर ते काढून दुसऱ्या कुंडीमध्ये लावू शकता. माझ्या कुंड्यांमध्ये तर खूप पिवळ्या लिलीचे कंद तयार झालेले आहेत आता, म्हणजे खूप झाडं उतरलेत त्याचे. ती पिवळी लिली किती तुम्ही काढून टाका, त्याचं बी कधी उडताना कळतच नाही आपल्याला आणि मग खूप कुंड्यांमध्ये ते होऊन जातं. तर अशी कुंड्यांची सगळी स्वच्छता करून घ्यायची आणि उकरायचे झाडं आपल्याला चांगले, म्हणजे माती त्याची मोकळी करायची आहे. माती मोकळी केल्यानंतर त्याचा फायदा असा होतो की मुळ्यांना हवा मिळते. कारण की आपण आता हे काम करायचं आहे म्हणून दोन तीन दिवसापासून पाणी बंद केलेलं आहे झाडांचं. जवळजवळ दोन दिवस मी यांना पाणी नाही दिलेलं, दोन ते तीन दिवस झाले. आणि मग आता माती बघा कशी कोरडी झालेली आहे. तर हे असं चांगलं उकरून घ्यायचं, मग त्यावेळेस आपल्याला कळतं पण. आता बघा ह्या झाडाच्या अशा मुळ्या दिसत आहेत, तर आता माझ्या म्हणजे लक्षात येतं आहे की ही झाड आपल्याला रिपॉटिंगची गरज आहे. हे रूट बाउंड झालेलं आहे, मुळ्यांनी अगदी गच्च भरलेलं आहे. तर याला जर मी आता रिपॉट केलं तरच मला याच्यावर चांगले फुलं घेता येतील. हे आपल्या लक्षात येते बघा, वरपर्यंत सगळ्या मुळ्या तुटत आहेत बघा असं खांदायला गेलं तर. तर हे आपल्याला तशा कुंड्या बाजूला काढता येतात का ह्या झाडांची मला रिपॉटिंग करायची आहे. आणि काही झाडांना आपल्याला वरून खत दिलं तरी चालणार आहे, ते खूप दिवसांचे नाही लावलेले. तर ते काय खत घालायचं ते आपण नंतर बघू. आता हे बघा इथं हे सदाफुलीचं झाड, कुंडीच्या मानाने झाड भरपूर मोठं झालेलं आहे, त्याच्यामुळं मला त्याची रिपॉटिंग करायची. तर रिपॉटिंगसाठी हा सीझन खूप चांगला आहे. तुम्ही त्याची छाटणी करू शकता, रिपॉटिंग करू शकता. आता हे झाड काही खूप दिवस नाही झालेलं लावून, त्यामुळं फक्त खालचे थोडंसं मी त्याचे खडे वगैरे काढून टाकणार आहे पहिल्या कुंडीतले आणि ते तसं लावता. किंवा तुम्हाला रूट प्रुनिंग पण करता येते ह्याच वेळेस. रिपॉटिंगच्या वेळेस काय करायचं आपण, खूप जर रूट बाउंड झाड असेल ना, मोगरा जास्वंद याचे खूप होतात बघा, स्नेक प्लांट, तर त्याच्या मुळ्या पूर्ण अर्ध्या किंवा तीन चतुर्थांश तुम्हाला काढता येतात. आणि मग त्याचे परत नवीन मातीमध्ये लावायचं किंवा त्याच मातीमध्ये खतं मिक्स करून आपल्याला ते लावता येतं. आता त्याच्या पुढचं काम करायचं आहे ते म्हणजे आपल्याला झाडाची छाटणी करायची आहे. छाटणी करण्यासाठी पण हा सीझन खूप चांगला आहे, कारण की आपण छाटणी केल्यामुळेच आपल्या झाडाला नवीन फुटवे येणार आणि मग भरपूर कळ्या लागणार, फुलं लागणार. तर हे झाड असे माझं खूप पिवळं झालेलं आहे, ते एक त्याच्या शेजारची झाडं एकदम हिरवे आहेत बघा, पण ह्या झाडाचा काय प्रॉब्लेम झाला मला माहीत नाही. मला एप्सम सॉल्ट पण मिळालं नाही, त्याचा पण चांगला उपयोग होतो. तर मग आता हे झाड मी जरा हार्ड प्रुनिंग करते याची, नाहीतर आता फुलांचा सीझन आहे लवकर, तर सगळ्या झाडांची हार्ड प्रुनिंग करायची गरज नाही तुम्हाला. सॉफ्ट प्रुनिंग केली तरी म्हणजे हलकी छाटणी केली तरी चालते. पण मी त्याचे भरपूर छांड्या फांद्या काढल्या आहेत. आणि याची बघा आता आपण सॉफ्ट प्रुनिंग करू, म्हणजे हलकी छाटणी करू. याच्यामुळं काय होईल, खालून नवीन फांद्या येतील आणि भरपूर कळ्या लागतील झाडाला. आणि मुख्य म्हणजे झाडा झाड आपलं शेपमध्ये राहतं, आकार चांगला दिसतो झाडाचा. नाहीतर अगदीच उंच उंच काड्या वाढतात, ते झाडं पण दिसायला पण खूप बेढप दिसतात. आणि छाटणी केल्यानंतर बघा तुम्हाला आठ दिवसात त्याच्यावर नवीन फुटे दिसायला सुरुवात होती. आता ह्या मोगऱ्याच्या झाडाची छाटणी ऑलरेडी मी दहा एक दिवसापूर्वी केलेली आहे आणि त्याला नवीन शूट्स यायला सुरुवात झालेली आहे. पुन्हा तुमच्या सगळ्यांच्या बागेमध्ये शेवंती असणारच, ती जवळजवळ प्रत्येकाकडे असतेच. तर शेवंतीला बघा ह्या दिवसात आता खूप नवीन सकर्स येतात, म्हणजे नवीन फुटवे येतात खालून मुळ्यांपासून. तर त्याची पण छाटणी करायच्या आधी एक गोष्ट लक्षात ठेवायची, कलर त्याचा आपल्याला कुठलाही हे जर माहिती पाहिजे असेल परत कटिंग लावण्यात लावताना ना, तर असं मी पंतीवर लिहिलं आहे बघा त्याचा कलर, आणि ती पंती अशी पालथी घालून ठेवते. हे मागच्या वर्षीचंच मी ठेवलेली पंती आहे, पण ते अगदी जसंच्या तसं राहतं. आणि मग कटिंग लावताना आपल्याला एका कुंडीमध्ये एकसारखे कटिंग लावता येतात. अशा प्रकारे मी सगळ्या कुंड्यांमध्ये ते असं कलर त्याचं लिहून ठेवत असते. आणि परत आपल्याला शेवंतीचे रोपं विकत घ्यायची गरज पडत नाही, भरपूर कटिंग निघतात ना आपल्याला. हे बघा आता मी बारा दिवस झालेले ह्या शेवंतीची छाटणी करून आणि त्या सकर्सने अगदी गच्च भरलेली आहे कुंडी बघा. तर याचे सकर्स पण वेगळे करून तुम्ही लावू शकता किंवा मग एक अजून एक महिना दीड महिन्याने ते चांगलं वाढेल, मार्च एंडला तुम्ही त्याचे कटिंग काढून पण रोपं तयार करू शकता. आता पुढची स्टेप म्हणजे आपल्याला खत घालायचं याला. आता खतासाठी तुम्ही गांडूळ खत किंवा शेणखत, निंबोळी पेंड आणि बोनमील ह्या तीन गोष्टींचा नक्की वापर करा. आणि तुम्ही जर केमिकल वापरत असाल तर डी ए पी टाका. आता ह्या दिवसामध्ये पोटॅश आणि डी ए पी टाकलं तर फुलांचं प्रमाण वाढतं, पण ॲक्च्युली त्याची गरज नाही पडत. तुम्ही भरपूर शेणखत घाला आणि बोनमील घाला त्याच्या जोडीला. पण बरेच जण बोनमील वापरत नाही, तर त्यांच्यासाठी पर्याय सांगितला मी केमिकल फर्टिलायझर कोणतं वापरायचं ते. असे खतं घालून घ्यायचे. वर्षातनं दोनदा आपल्याला खतं घालायचे असतात. त्याच्यानंतर त्याच्या पुढचं काम म्हणजे आपल्याला बिया काय असतील आपल्या झाडावर तर त्या गोळा करायच्या आहे. आता आबोलीचा इतका सुंदर कलर आहे आणि याच्या बघा पुढच्या बाजूला हिरवं आहे, तिथल्या बिया तयार नाही आहे, पण मागे ज्या वाळलेल्या आहेत ना त्यातल्या बा मिळतील. बिया काढताना एक गोष्ट लक्षात ठेवायचं, कुठलंही बी झाडावरच तयार झालेलं पाहिजे पूर्ण, म्हणजे पूर्ण सुकलेलं पाहिजे ते झाडावर. आता हे फुलं टोकाला आहेत थोडेसे हिरवे म्हणजे लाल कलर, पण मागच्या बाजूला बघा सुकलेलं आहे, तर त्यातनं मला भरपूर बी मिळेल त्या मागच्या बाजूचं. तर असे सुकलेले फुलं काढून ठेवायचे. आता ह्या ॲडेनियमला ह्या शेंगा लागलेल्या आहेत, यात पण मला खूप बी मिळणार आहे. तर ह्या अजून थोड्याशा मॅच्युअर झाल्या ना की त्याला बांधायला लागेल मला, म्हणजे त्या ॲडेनियमचे बी पण मला मिळेल. तर हे पालक आहे, पालकला पण एवढे बी लागलेले आहे, म्हणजे आता पुढच्या वर्षी मला पालकचं बी नाही घ्यायला लागणार. हे जे बी आहे ना हे चांगलं पक्व झाल्यानंतर मी काढणार. आता मुळ्यामध्ये पण काही मुळे मी असे ठेवलेले आहेत, तर त्याला पण असं हे बी लागलं आहे बघा, आपण त्याला डिंगरी म्हणतो. तर त्याच्यात पण हे झाडावरच पक्व होऊन दिलं म्हणजे त्याचं बी मिळेल.
त्याच्या पुढचं काम म्हणजे आपल्याला कटिंग लावायची. आता आपण जे छाटणी केली झाडाची, तर जवळजवळ सगळ्या आपण जे आपल्याकडं वर्षभर झाडं असतात किंवा वर्षानुवर्ष झाडं असतात, अशा सगळ्या झाडं झाडं आपण कटिंगपासून तयार करू शकतो. फक्त ते कटिंग लावायची एक पद्धत असते. तुम्ही त्याचे पानं काढून टाकायचे आणि तिरपा कट घ्यायचा. आणि कटिंग लावताना बरेच जण रूट हार्मोनचा वापर करतात, पण ते प्रत्येकाकडं असतंच असं नाही. तर रूट हार्मोन नसेल ना तर तुम्ही कोरपडीचा उपयोग करू शकता इथे. तर ते कोरपडच्या गरामध्ये बुडवून घ्यायचं चांगलं आणि मग आपल्याला ते कटिंग लावायचे. तर कटिंग लावता लावायला पण माती थोडीशी हलकी करायची, तर त्याच्यासाठी कोकोपीट वापरले मी. माती आणि कोकोपीट आणि थोडंसं त्यात गांडूळ खत टाकलं आहे आणि हळद पावडर टाकलेली. असं मिश्रण घेऊन त्यात मी आता हे जास्वंदीचे कटिंग दाखवते तुम्हाला लावून. हा जो वसंत ऋतूचा काळ आहे ना, याच्यामध्ये आपलं झाडाचं म्हणजे प्रपोगेशन पण खूप चांगलं होतं. म्हणजे झाडा आपण कटिंगपासून झाडं चांगले तयार करू शकतो. तर अशा प्रकारे हे कटिंग लावून घ्यायचे आणि त्याला कोरडे पडू नये म्हणून कॅरी बॅग घालायची. त्याला भरपूर पाणी घालायचं कुंडीला आणि कॅरी बॅगने झाकून ठेवलं म्हणजे ते सुकत नाही. त्याच्या पुढचं काम करायचं आहे आपल्याला ते म्हणजे तुम्ही जर उन्हाळ्यासाठी काही बिया घेतल्या असतील, कंद घेतले असतील तर ते आता आपल्याला लावायचे. तर मी हे उन्हाळी फुलझाडांचं बी घेतलेलं आहे. ॲक्च्युली हे जानेवारीच्या पंधरा जानेवारीपासून लावलं तरी चालतं, पण मला उशीर झाला आहे लावायला. तर माझ्याप्रमाणेच अजून पण कुणी जर असेल ना असं ज्यांना उशीर झाला आहे, तर ते अजूनही आता हे क तुम्ही लावू शकता बी आणि हे कंद पण लावू शकता. तर हे कंद तर मी नोव्हेंबरमध्ये घेतलेले आहे, पण त्यांचा सीझन नव्हता लावायचा ना, त्यामुळे ते तसेच ठेवले ते पेपरमध्ये गुंडाळून आणि अंधाऱ्या जागेत. काही भाज्या पण तुम्ही आता लावू शकता. त्याच्यासाठी पण ह्या भाज्या वगैरे कशा लावायचा याचा पण व्हिडिओ लवकर येईलच. हे कंद कसे लावायचे त्याचा पण व्हिडिओ येईल. तर हे काम तुम्ही आत्ता करू शकता. असे भरपूर कामं आपल्याला ह्या महिन्यामध्ये असतात. त्याच्यामुळं तुम्ही ना अगदी जोमाने कामाला लागायचं ह्या महिन्यामध्ये. आता ज्यांच्याकडे जर खूप झाडं आहेत ना, माझ्यासारख्याला म्हणजे खूप वेळ लागतो प्रत्येक गोष्टीसाठी, त्याच्यामुळं भरपूर काम असतं, म्हणजे अक्षरशः थकायला होतं. पण आपल्या आवडीचं काम असल्यामुळं आपल्याला काही वाटत नाही. तर कशी वाटली तुम्हाला माहिती? आणि मी सांगितलेली माहिती जर तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि मंडळी आता फटाफट कामाला लागा. Happy gardening.